पण गश्मीर, तूही अतिशय सुंदर दिसलास आणि ही तशी तुझी दुसरी ऐतिहासिक पात्राची भूमिका.
हो, दुसरा ऐतिहासिक.
पण याच्या आधी तू जे पात्र केलं होतं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, आणि ते जरा आक्रमक आणि लढवय्या असं ते कॅरेक्टर, आणि शास्त्रीजींचं प्रकांड पंडित, वेदांत सूर्य, वेदांताचे अभ्यासक आणि एक वेगळा लहेजा. सो या भूमिकेसाठी कोणती तयारी तू कलाकार म्हणून केलीस?
मला असं वाटतंय की कुठल्याही कलाकाराने एकच तयारी आपल्या पात्राकरता करावी कायम, आणि ती सगळ्यात महत्वाची असते, ती म्हणजे तुमची जी संहिता आहे ती जितक्यांदा वाचू शकाल तितक्या वेळा वाचा, म्हणजे 1000 वेळा वाचा, कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला त्या पात्रामधलं काहीतरी नवीन सापडतं, त्या कथेमध्ये काहीतरी नवीन सापडत जातं. सो ती एक ऑनगोईंग प्रोसेस आहे. आक्रमकतेबद्दल जर का तू बोललास तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे साकारताना आक्रमक भूमिका अशा होत्या. मला असं वाटतं व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्री हे पण खूप अग्रेसिव्ह ही भूमिका आहे. त्यात आक्रमकता आहे पण ती बुद्धिमत्तेची आहे फक्त. त्यामुळे बॉडी लँग्वेज मध्ये ती आक्रमकता जरी नसली तरी तो माणूस येऊन उभा राहिला फक्त, तर त्याचा स्टान्स, त्याची नजर, तो उभा राहिल्यावर त्याच्या आजूबाजूला जी एनर्जी पसरते, एक एनर्जी फील्ड तयार होतो, तो सेन्स तुम्ही तो घेतला त्या बुद्धिमत्तेचा, तर त्यातही एक वेगळ्या प्रकारची आक्रमकता आहे. सो ती ठेवायची होती, पण पॅसिव्ह अग्रेसिव्ह ज्याला आपण म्हणतो. आणि कायम सीन्स करत असताना मी स्नेहल आणि प्रवीण यांच्याशी बोलत होतो की एखादा शॉट झाला, एखादा सीन झाला आणि शास्त्री बुवा एखादी ओळ बोलून गेले किंवा नुसते उभे राहिले आणि एक लुक दिला की त्यानंतर मी नेहमी त्यांना जाऊन म्हणत होतो की बुद्धिमत्ता ही खूप शांत असते, बुद्धिमत्ता ही नेहमीच शांत असते, असं आपण सारखं एकमेकांना बोलत होतो. ते असं सतत जाणवत होतं व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्री साकारताना.
पण याच्या आधीच्या इतर ज्या भूमिका आणि ही भूमिका खरं तर ॲब्सोल्यूट वेगळी आहे, मग काही चॅलेंजेस जाणवले की काय सांगशील?
चॅलेंजेस म्हणजे मला सगळ्यात मोठा चॅलेंज जर का दिग्दर्शिका ती नसती, स्नेहल तरडे आणि प्रवीण तरडे फॅमिली आहे माझ्याकरता, माझा परिवारच आहे, तर ते जर का दिग्दर्शनाच्या बाजूला जर का नसते, स्नेहल नसती आणि प्रवीण पण सेटवरती कित्येकदा असायचा, त्यामुळे तर मला खूप मोठा चॅलेंज होता ही भूमिका साकारताना. कारण युजली अशा पद्धतीच्या ऐतिहासिक भूमिका साकारताना एक विशिष्ट पद्धतीचं प्रोजेक्शन, एक विशिष्ट पद्धतीचा स्टान्स घेऊन उभं राहणं हा प्रकार खूप ऍक्टर्स वापरतात. आणि मी बुक मधनं पूर्णपणे बाहेर ऑफ the text book काम करायचा प्रयत्न करत होतो. तर ते तिन्ही मॉनिटर मागे बसून तिला ते समजणं, कारण समोर कलाकार इतर होते, त्यांच्या चेहऱ्यातच शॉट देताना दिसायचं की अरे हा काय असा पुटपुटून गेला नुसता पुटपुटल्यासारखं करून, हा ह्यानी काय असं बोलला नाही, हा असं काहीतरी खूप हे. पण ते तिला कळणं फार महत्वाचं होतं. ते तिला कळलं नसतं ना किंवा तिला ते ऍक्सेप्ट करता आलं नसतं ना, तर मला ते करता आलं नसतं आणि मग तो खूप मोठा चॅलेंज झाला असता, भांडणं झाली असती. सो हो, खरंय. आणि मग ते डबिंग मध्ये मला ते मग जरा मलाही हायसं वाटलं की ओके, आपण जो करायचा प्रयत्न केलाय, म्हणजे off the text book performance ज्याला आपण म्हणतो, की जे सहजासहजी कोणी हा मेथड नाही वापरणार, ते करायचा प्रयत्न तो आता डबिंग मध्ये मग ते उचलून धरलं तेव्हा असं वाटलं की ओके, जसा शास्त्री बुवा जसे ते मांडायचे होते ते घडले. सो तो चॅलेंज मला नाही राहिला, कारण स्नेहल तरडे दिग्दर्शन करत होती, प्रवीण तरडे सेटवर होता, त्यांना कळत होतं काय करायचा प्रयत्न करतोय ते. आणि ते म्हणजे आता एकमेकांशी जास्त बोलायची आम्हाला गरज पडत नाही, नजरे नजरेतच होतं, असं फक्त बघायचं, ते नजरेतनं असं झालं की हा ठीक आहे, ओके, करेक्ट चाललं.
प्राजक्ताची निर्मिती आहे आणि प्राजक्ता तुझ्या अपोजिट आहे, तिच्याबरोबर काम करण्याचा अनुभव आणि
अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम. म्हणजे मला आता गेल्या काही आमच्या रेडिओच्या इंटरव्ह्यूज मध्ये मी खूप तिची मस्करी आणि थट्टा केली, तर तिने मला बजावलंय, ताकीद दिली आहे, धमकी दिलेली आहे की चांगलंच बोलायचं ट्रेलर लॉन्चच्या दिवशी. <laughs> नाही, पण खरंच खूप अप्रतिम. मला खूप कौतुक वाटतं प्राजक्ताचं. आणि हा एक चित्रपट आहे जो एका बाईच्या नजरेतनं आपण पाहतो, फुलवंतीच्या नजरेतनं आपण पाहतो. ती मध्यवर्ती भूमिका स्क्रीनवरती ती साकारतीये आणि चित्रपटाची सुद्धा मध्यवर्ती भूमिका, निर्मितीची जी भूमिका आहे तीही तिने तितकीच तेवढ्याच दांडगाईने तिने ती सांभाळली आहे. त्याचबरोबर व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्रीला तिच्या नजरेतनं ऑडियन्स पाहणार आहे, त्यामुळे दिग्दर्शक म्हणून ह्या चित्रपटाला एक दिग्दर्शिकाच असायला हवी होती. ते एका बाईच्या नजरेतनच व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्री सुद्धा दिसायला हवे. त्यामुळे या दोन्ही महिला सेटवर असल्यामुळे ना मला खूप सेफ फील होत होतं की ओके, ह्या दोघी आहेत म्हणजे मी छान दिसणार आहे, यात काही वाद नाही. निर्माती आहे आणि दिग्दर्शिका आहे, निर्माता आणि दिग्दर्शक नाहीये. <laughs> सो मी आवडून जाणार आहे नक्कीच. आणि ही निर्माती हे मला आम्ही पहिलं जे रिडिंग केलं तरडेंच्या ऑफिसवरती, तेव्हा प्राजक्ता मला तरडेंचे फोन आले, स्नेहल आणि प्रवीण बोलले की आपण असं असं करतोय. मी फोनवर म्हणलो कथा ऐकायला येतो मी, पण माझ्याकडनं होच आहे, आपण करणारच, वादच नाही. आणि प्राजक्ता करते फुलवंती, म्हणलो अप्रतिम, मला प्राजक्ता फुलवंती करणार आहे एवढंच माहित होतं. आम्ही सगळी कथा वगैरे ऐकली आणि छान वाटली एकदम, म्हणजे की not a single false note, अप्रतिम लिहिलेलं होतं सगळं. आणि त्यानंतर मग प्राजक्ताशी पण हाय हॅलो, अच्छा छान, ही फुलवंती करणार वगैरे वगैरे. आणि मग प्राजक्ता अचानक सगळ्यांना बोलली की चला आता सगळे या जेवायला, आळूची भाजी आहे वगैरे. आणि म्हणलं ही का सगळ्यांना आळूची भाजी आहे आणि जेवायला चला म्हणते, ही तर ऍक्ट्रेस आहे ना, हिचं काय, आणि मला नाही खायची आळूची भाजी, मी घरी जाणार आहे जेवायला. पण नंतर सेटवर गेल्यावर मला कळलं की बाईच निर्माता आहे, त्यामुळे बाई सगळ्यांना जेवायला आमंत्रण देत होत्या. सो <laughs> ते नंतर कळलं मला.
वा वा वा.
त्यामुळे अनुभव फार छान होता, थोडक्यात कळलंच नाही.
नाही नाही नाही, आलं लक्षात. पण तुमचं जे विद्वत्तेचं आणि कलेचं द्वंद्व आहे ते आम्हाला बघायला नक्कीच मजा येणार. इनफॅक्ट सगळ्यांनाच बघायला.
धन्यवाद.